shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, लोक खूप वाईट बोलतात म्हणून सगळ्यांच्याच गोष्टी मनाला लावून घ्यायच्या नाहीत. बोलणारे बोलतातच, आपण करणार काय? लक्ष देणे सोडून द्यायचं, मग आपोआप शांत होणार. कुणाच्या वाईट विचारानं तुमचं वाईट होणार नाही, कारण आपला परमेश्वर आपल्या पाठीशी सदैव उभा असतो. स्वामी म्हणतात, तुला कोणी वाईट कोणी बोलत असेल तरीही तू वाईट बोलू नकोस, तू त्याच्या नादी लागू नकोस, शांत राहा. त्याला उत्तर द्यायला आम्ही समर्थ आहोत. अनुभवामुळेच चांगला निर्णय घेता येतो, मात्र दुर्भाग्य हे आहे की अनुभवाचा जन्म हा नेहमी चुकीच्या निर्णयामुळेच होतो. तुझा चांगला दिवस लवकर येतील, सर्व स्वप्न पूर्ण होणार. एकदा लिहून तर बघ. श्री स्वामी समर्थ. खूप मानसिक त्रासामध्ये असाल, निगेटिव्ह विचार मनात येतात, खूप खचल्यासारखे वाटत असेल, कोणाशी बोलू नाही असं वाटत असेल, सगळं संपलंय असं वाटतंय, तर स्वामी सांगतात की बाळा, अरे सुखदुःख तर हे सगळ्यांच्याच जीवनात येते, सुखदुःख हे सर्वांच्या वाट्याला येते. कोणी याच्यापासून सुखदुःखापासून सुटलं आहे का? मग अरे थोडे चांगले होण्यासाठी थोडं दुःख सहन करावेच लागते, मग यानंतर तुझे दिवस चांगले येतील. माझ्यावर विश्वास ठेव, तुझे चांगले दिवस येतील. जीवन हे एक परीक्षा आहे, यात बरेचसे लोक नापास होतात कारण ते इतरांची कॉपी करतात. प्रत्येकाच्या आयुष्याची प्रश्नपत्रिका ही वेगळी असते, त्यांच्या लक्षात येत नाही. लोकांचं काय घेऊन बसलास? जाणारे गेलेत, थांबणारे आहेत, येणारे येतील. हे जीवन आहे, ऊन सावलीप्रमाणे आहे. आपले जीवन जगत राहायचं. क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट केल्याशिवाय आपल्याला विजय मिळत नाही. कष्ट प्रामाणिक असतील तर विजय हा तुमचाच आहे. लोकांचा जास्त विचार करू नका, कारण त्यांच्याकडे काही नाही त्याला हसतात आणि ज्यांच्याकडे सर्व काही आहे त्यांच्यावर जळतात. स्वतःच्या क्षेत्रात मोठे व्हायला शिका. दुसऱ्यांच्या दरबारात कितीही काम केलं तरी आपण शेवटी नोकरच राहू, मालक नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, तुझे जीवन मी आनंदाने व सुखाने भरणार आहे. माझे अनपेक्षित आशीर्वाद तुझ्याकडे येत आहेत. बाळा, तू विश्वास ठेव आणि तुझे सर्व दुःख संकट मला सांग. मी सदैव तुझे रक्षण करीन, तुझ्या पाठीशी आहे. फक्त तुझा आमच्यावरती विश्वास हवा. स्वामी म्हणतात, तू आमच्यावर विश्वास ठेवला आहे ना, मग शेवटपर्यंत विश्वास ठेव. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.